तर नमस्कार मंडळी, मी प्रियंका स्वामी भक्त चॅनलमध्ये मनापासून स्वागत करते. तर ताईंनो, मी तुम्हाला दाखवणार आहे पुरणाचा स्वयंपाक कसं बनवतात. तर इथं मी 3 ग्लास पाणी घेतलं आहे आणि 1 ग्लास डाळ टाकली हरभऱ्याची, ती पण घरची. तर इथं पहा, ती डाळ शिजूपर्यंत मी आमटीचं वाटण काढून घेतलेलं आहे. धने, खोबरं, कढीपत्ता, लसण, लाल मिर्च, कांदा भाजून आणि कोथिंबीर आणि थोडंसं अद्रक. साध्या सिंपल पद्धतीमध्ये मी आमटीचं वाटण काढून घेतलं आहे. आता छान आमटीचं वाटण भाजून आमटी फोडणीला घालत आहे. छान आपल्याला एकदम गाळ म्हणजे एकदम बारीक आमटीचं वाटण काढून घ्यायचं आहे. ते घेतल्याच्या नंतर शक्यतो खूपच बारीक काढा ताईंनो, तरच आमटीला टेस्ट येते, तरी येते. तर इथं मी लसूण खुडून घेतला आहे, थोडासा XYZ थोडे मसाले घातले आहे आणि वाटण परतून घेत आहे. कढीपत्ता वरून न घालता आपण वाटणामध्येच ॲड करायचा, तर छान चव लागते, कारण वरती कढीपत्ता टाकला तर साईडला काढून टाकतात. त्यामुळे इथं मी पुरणाच्या स्वयंपाकात टेस्ट अशी असणारी, फक्त आमटीच टेस्ट असेल तर स्वयंपाक छान लागतो. आपल्या महाराष्ट्राचा आवडता पदार्थ म्हणजेच पुरणपोळी. तर पुरणपोळी बनवायला लागतो 1 तास किंवा अर्धा तासामध्ये सुद्धा होऊ शकतो, 4 ते 5 माणसाचा स्वयंपाक. शिऱ्याच्या स्वयंपाकापेक्षा आमटी, भात, वरण, भजे, पापड आणि पुरणपोळी हे सगळ्यात सोपा आणि साधा स्वयंपाक आणि ताट पण खूप भरगच्च आणि छान दिसतं. तर इथं आपली आमटी उकळत आहे तोपर्यंत मी भाज्याचं तिंबत आहे. भाज्याचं तिंबणं झालं की लगेच आपल्याला तळणाची तयारी करून घ्यायची आणि कढीसुद्धा करायची आहे. पण मी आज शक्यतो कढी केली नाही आहे, नाही तर प्रत्येक वेळेस करत असते. तर लसण जिरे कुटून घेतले, कांदा चिरून घेतला, थोडंसं मीठ आणि तिखट टाकून भाज्याचं तिंबून घेतलं. थोडीशी कोथिंबीर त्यात ॲड केली. भजेसुद्धा गरजेचे आहेत टेस्ट होणं. तर इथं पहा, आपल्या आमटीला कढी म्हणजे छान असं त्याला तरी आलेली आहे, सॉरी तरी आल्याच्या नंतर तोपर्यंत इकडलं सगळं उरकूपर्यंत आपलं पुरणसुद्धा शिजलेलं आहे. कारण येळणी टाकलेले आमटी आमच्या इथं आवडत नाही, म्हणून मी तुमच्याशी शेअर नाही केलं. तर इथं पहा, मी पुरण दळून घेत आहे, म्हणजेच काय वाटून. तर पुरण वाटणं झालं की आपल्याला परतायला टाकायचे. ते परतणं आणि न्यूपर्यंत आपलं तळण होतं आहे ताईंनो. मी असं साध्या सिंपलमध्ये, कारण खूप उशीर झाला होता मला स्वयंपाक करण्याला. तर इथं मी पुरण बारीक करून घेतलं आहे आणि याच्यामध्ये मी ॲड करणार आहे थोडीशी साखर आणि थोडासा गूळ, ते बी माझ्या अंदाजाने. तुम्ही तुमच्या म्हणजे तुम्हाला जसं आवडत आहे तसं करू शकता. गूळ किंवा साखर एकही वापरू शकता, नाही तर दोन्ही ॲड केलं तरी चालतंय. मी शक्यतो पुरणपोळी करताना साखर आणि गुळाचा दोन्ही मिक्स वापर करते, कारण दोन्ही मिक्स केल्याच्या नंतर छान टेस्ट लागते. तर इथं लावत आहे थोडासा भात मी, कारण त्याच कुकरमध्ये भातसुद्धा गरजेचा आहे <laughs> पोळीसोबत खायला, आमटीसोबत सॉरी.
आमटी आणि भात सगळ्यांनाच आवडतो. पुरणपोळीची आमटी सगळ्यांनाच भातासोबत खायला आवडते. तर इथं मी कढाई मांडून घेतली आहे तळण तळण्यासाठी. तर तळण तळूपर्यंत आपला भातसुद्धा होत आहे. कारण आपल्याला आता नाही, आपल्याला पुरणाचा स्वयंपाक करायचा म्हणलं की थोडं टेन्शन येतं. पण सगळ्यात सोपा जर महाराष्ट्राचा पदार्थ किंवा करण्याचा चुलीवरती किंवा गॅसवरती सोपा पदार्थ असेल तर मला पुरणपोळीचं जेवण बनवायला आवडतं, कारण त्याला खूप वेळ लागत नाही ताईंनो. तर इथं पहा मी थोडासा गूळ ॲड केला आहे. त्यानंतर मी साखरसुद्धा ॲड केली आणि कढाईला पुरण परतायला टाकताना आपल्याला थोडासा तेल किंवा तुपाचा वापर करायचा आहे. कढाई अजिबात लागत नाही, छान पुरण परतलं जातं. तर पुरण गरम होतं त्यामुळं हाताला पोळत होतं, तर मी इथं उलथाण्याच्या साहाय्याने मिक्स करून घेतली साखर आणि गूळ. तर इथं आता मी हे मिक्स केल्याच्या नंतर थोडंसं पाणी सुटतं याला. त्यानंतर आपल्याला हे कढाईमध्ये ॲड करून घेऊन मस्त परतून घ्यायचं आहे. जितकं पुरण छान परतल तितकी छान पोळी फुगते आणि पोळीसुद्धा सॉफ्ट येते. नाहीतर पुरण कडक झालं किंवा पुरण पातळ झालं तर पोळी व्यवस्थित येत नाही आणि पोळी फुटते. त्यामुळं सगळ्यात मेन आणि काळजी कोणती घ्यायची तर फक्त पुरण परतायची. पुरण जसं परतल तशी पोळी छान येते. तर इथं पहा सगळं पाणी झालं आहे साखरेचं आणि गुळाचं. तर हे आपल्याला व्यवस्थित परतून घेतलं की घट्ट होतं. डीम गॅसवरती शेवट शेवट परतायचं. पहा कढाई कुठंही कशीही लागली नाही आहे. छान पुरण आपलं परतलं गेलं आहे. असंच एवढंच पातळ पुरण आपल्याला ताटामध्ये पंगरून ठेवायचं आहे. तोपर्यंत मी इकडं कणिक मऊ करून घेत आहे. कणिक मऊ केली की पोळ्या खूप छान आणि सॉफ्ट येतात. कणिक 10 मिनटं आधी भिजून ठेवायची, नंतर अशी मऊ करून घ्यायची, तरच आपल्या छान पोळ्या येणार. तर इथं पहा तळणाची तयारी चालू आहे माझी. सगळ्यात शेवट तळण का ठेवलं तर गरम भजी लागतात, त्यामुळं भजी तळून झाली की लगेच आपल्याला पोळ्याला लागायचं, म्हणजे जेवणाला सुईला येतं. तर इथं पहा पापडसुद्धा मी तळून घेतलेत. चिमटा घ्यायचा होता मला, पण खूप काम असल्यामुळं पटकन दिवशी उरकून घेतलं. तर हा फक्त 6 माणसाचा स्वयंपाक आहे म्हणून तुमच्याशी शेअर केला. तर हा 6 माणसाचा स्वयंपाक झालता फक्त 40 मिनिटामध्ये माझा. आणि 40 मिनिटामध्ये कसं केला तर ताईंनो एकदा का आपण ठरवलं तर आपण काही करू शकतो, फक्त मनाने ठरायला पाहिजे. तर इथं भजेसुद्धा झालेले आहेत. तर मी तुम्हाला व्हिडिओ दाखवला आहे फक्त 8 मिनिटामध्ये, याला मला लागलेत करायला 40 मिनटं. तर इथं पहा भजेसुद्धा तळून झालेत माझे. आता मी पुरणाच्या पोळीची तयारी चालू केली.
तर पुरणपोळी करण्यासाठी सर्वप्रथम अशी वाटी करून घ्यायची आणि छान पुरण भरगच्च पुरण घालायचे. थोडं पुरण घालायचं नाही, कारण पोळी गोड लागतच नाही थोडं पुरण घातलं तर. तर आपला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भरपूर जणी व्हिडिओ पाहतात पण लाईक करत नाहीत, ताईंनो लाईक करा. आणि इथं पाहता पोळी लाटून घेत आहे मी. पोळी लाटणं झाली की छान भाजली पाहिजे, पोळी फुगलीसुद्धा पाहिजे, कारण पोळी फुगली तर जेवणाला टेस्ट येते किंवा आपल्याला बी वाटतं पुरण व्यवस्थित झालं आहे किंवा स्वयंपाक छान झाला आहे. कारण ही पोळी आहे ना थोडीशी नॉर्मल हात म्हणजे आल्लारच लाटावं लागते, नाही तर लगेच फुटती. तर मी ही लाकडाच्या बेलण्याने पोळी लाटण्याचा प्रयत्न केला आहे. तर पहा आपली पोळी छान अशी फुगली. पोळी भाजत आहे तोपर्यंत लगेच ताटाची तयारी करणार आहे मी, कारण सगळ्यांना गरमच पोळ्या खायच्या होत्या, आपले भजेसुद्धा निवत नाही येतं. तर पोळी पहा छान फुगली आहे, पुरणसुद्धा छान झालेलं आहे, त्यामुळं पोळी फुगली. मी तुमच्याशी का शेअर करते पुरणपोळी, तर मी बनवलं आहे तो व्हिडिओ मी तुमच्याशी शेअर करते. चला म्हणलं आपल्या सबस्क्रायबर फॅमिलीशी, कारण प्रत्येकाला पुरणपोळीचा स्वयंपाक येतो, पण लग्न झालं तर त्यावेळेस मला पुरणपोळीचा स्वयंपाक येत नव्हता ताईंनो. लग्न झाल्याच्या नंतरच शिकलेली मी पुरणपोळीचा स्वयंपाक, म्हणून मी माझ्यासारख्या भरपूर ताई असू शकतात त्यांच्याशी शेअर केला. त्यावेळेस काही मोबाईल नव्हते. तर इथं आपले ताट बनवून झाले तर साधे सिंपल. हे पहा इथं काही काहीचं जेवणंसुद्धा चाललेले आहेत, तरी मी शूट घेतला. पुरणपोळीमध्ये गुळाण्यामध्ये आपल्याला तूप ॲड करायचे आणि आपली पुरणपोळीचा स्वयंपाक रेडी झाला ताईंनो. परत एकदा सांगते, स्वामी भक्त चॅनलला नवीन पाहत असाल तर लाईक करा आणि नवीन पाहत असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. व्हिडिओचा एंड करते. श्री स्वामी समर्थ.